गेली 22 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज, नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी, कम्प्युटर यूजसाठीचे सर्व प्रकारचे चष्मे उपलब्ध. खात्रीशीर, विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270344174.
संगमनेर शहरानजीक असलेल्या ढोलेवाडी, ताजनेमाळा आणि SR Thorat dairy परिसरात गेल्या 8 दिवसांपासून चोरट्यांचा सुळसुळाट वाढलाय. यामुळं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण तयार झालंय. बुधवारी रात्री पुणे नाशिक महामार्गालगत SR Thorat डेअरीजवळ असलेल्या हनुमान मंदिरातील दानपेटी आणि इतर साहित्य चोरट्यांनी चोरून नेलं. या ठिकाणी असलेल्या CCTV कॅमेऱ्याची दिशा बदलून चोरी केली. शहर पोलिसांनी या ठिकाणी येऊन पाहणी केली असता पोलिसांनी या भागात गस्त वाढवावी अशी मागणी शंकर ढोले आणि सुधाकर ताजने यांनी केली.
ढोलेवाडी आणि गुंजाळवाडी या दोन्ही गावाच्या सीमेवर असलेलं एक जागृत हनुमान मंदिर, या मंदिरामध्ये 13/8 बुधवार दिनांक 13/8 रोजी रात्री 12च्या नंतर मंदिरातील दानपेटी व इतर सामानाची अज्ञात चोरट्यांनी त्या ठिकाणी चोरी केलेली आहे. ही चोरीचा उलगडा संगमनेर शहर पोलीस निरीक्षक व संगमनेरच्या पोलिसांनी या ठिकाणी त्याचा तपास करावा अशी ढोलेवाडी आणि गुंजाळवाडी ग्रामस्थांच्या वतीने मी पोलीस निरीक्षक देशमुख साहेब, सर्व पोलीस यंत्रणेला या ठिकाणी विनंती करतो. ढोलेवाडी परिसरामध्ये दिवसेंदिवस चोऱ्यांचे प्रमाण या ठिकाणी वाढत चाललेले आहे. वेळोवेळी नागरिकांच्या वतीनं, ढोलेवाडी तंटामुक्ती समितीच्या वतीनं आम्ही वेळोवेळी पोलिसांना निवेदनं दिले. रात्रीची पेट्रोलिंग गस्त वाढवा अशी विनंती केली तर पोलीस त्याकडे दुर्लक्ष करतात. आज धार्मिक देवस्थान असलेले हनुमान मंदिरमध्ये या ठिकाणी जी चोरी झाली तिचा लवकरात लवकर तपास करून या चोरांवर जरब त्या ठिकाणी आणावी, जेणेकरून ढोलेवाडी परिसरामध्ये नागरिकांमध्ये जे भीतीचं वातावरण पसरलेलं आहे त्याला त्या ठिकाणी कुठेतरी नागरिक सुरक्षित आहे की नाही हा प्रश्न या ठिकाणी तयार झालेला आहे. तर पुन्हा एकदा मी आपल्या सी न्यूजच्या माध्यमातून संगमनेरचे पोलिसांना आवाहन करतो की लवकरात लवकर मंदिरातील चोरीचा तपास करावा.
गुंजाळ वस्ती आणि या बायपास लगत पुराण काळापासून हे मारुतीचं मंदिर या ठिकाणी वसलेलं आहे. त्यानंतर या मंदिराचा जीर्णोद्धार करून या ठिकाणी छोटंसं मंदिर आणि शेडसुद्धा उभारलेले आहे. परंतु काल 13/8/2025 रोजी अज्ञान चोरट्यांनी या ठिकाणी शिरकाव करून मंदिरातली दानपेटी आणि इतर मौल्यवान वस्तू चोरून नेलेल्या आहे. सकाळी आमचेच शरदराव ढोले सकाळी मंदिरात दर्शनासाठी आले असताना त्यांना हे सगळं निदर्शनास आलं आणि त्यांनी बाकी आमच्या लोकांना इथं कळवलं. आणि अशा प्रकारे या ठिकाणी जवळजवळ गेले 2 महिन्यापासून 3 महिन्यापासून राजनेमाळा असेल, टेकडी वस्ती असेल, म्हस्केमाळा असेल आणि गुंजाळ वस्ती असेल, संभाजीनगर असेल, अशा विविध ठिकाणावर या चोऱ्यांनी या ठिकाणी धुमाकूळ घातलेला आहे. 15-20 दिवसापूर्वी तर आमच्या शेजारी जे मंडलिक आहे त्यांची 2 वेळा घरफोडी झालेली आहे आणि ते घरफोडी बी अशा पद्धतीने झालेली आहे की जे घर बंद असतात त्या घरामध्ये ते शिरकाव करतात आणि त्या ठिकाण मौल्यवान वस्तू घेऊन जातात. या अशा चोराच्या याच्यामुळं सर्व या 2-4 इथं ज्या वस्त्या आहे हे सगळे लोक भयभीत झालेले आहे. या अगोदर आम्ही शहर पोलीस स्टेशनला याचं निवेदन दिलं. पोलीस पाटील असेल, मी तंटामुक्तीचा अध्यक्ष असेल, आमचे शंकरराव ढोले ग्रामपंचायतचे सदस्य असेल, आम्ही असे सर्वांनी मिळून आम्ही पोलीस स्टेशनला त्याचं निवेदन दिलेलं आहे आणि त्या पद्धतीनं पेट्रोलिंग सुद्धा चालू आहे. हे पेट्रोलिंग चालू असताना सुद्धा अशा प्रकारच्या चोऱ्या होतात हे काय बरोबर वाटत नाही. म्हणून मी शहर पोलीस स्टेशनला विनंती करतो की याकडे अधिक लक्ष घालून या परिसरामध्ये अशा प्रकारच्या चोऱ्या होणार नाही आणि त्याच्यापासून लोकांना सुरक्षा संरक्षण मिळेल अशा पद्धतीने आपण जातीने लक्ष घालून या ठिकाणी पुढील काळामध्ये लोक या ठिकाणी व्यवस्थित राहतील अशा पद्धतीनं आपण लक्ष घालावं असे मी आमच्या ढोलेवाडी गावच्या वतीने शहर पोलीस स्टेशनला विनंती करतो.
दरम्यान येथूनच जवळ असलेल्या बायपास बोगद्याजवळ एक महिंद्रा कंपनीची नवीन बोलेरो गाडी सर्व्हिस रोडच्या कडेला शेतात लोटून या नवीन गाडीचे 3 चाकं देखील खोलून चोरट्यांनी गायब केलेत. ही गाडी कुठून आली आणि तिचा चालक कोण हे मात्र अद्याप समजू शकलं नाही. C News Marathi साठी प्रतिनिधी सुखदेव गाडेकर, संगमनेर.
काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील 70% फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.